Brought to you by Madhavbaug.
Madhav Baug हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
की जर समजा किती पद्धतीनं evm, सगळ्यात मोस्ट जो प्रश्न विचारला जातो ते evm हॅक केलं जाऊ शकतं का? सो evm खरंच हॅक होतं?
आत्ता असं आहे की मी जे म्हटलं दोन हजार तेरा पर्यंतचं evm, त्याची पेटंटचे कागद इव्हन माझ्याकडे सुद्धा आहेत, ते पब्लिश त्यांनी केले होते.
हम्म.
व्हीव्हीपॅट बद्दल काही माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही आत्तापर्यंत तरी.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी इलेक्शन कमिशनवर विश्वास ठेवतोय आणि असं म्हणतो, ते म्हणतायत त्याप्रमाणे त्याच्यामध्ये कुठलीही अशी चिप नाही जी वायफाय, ब्लूटूथ किंवा टेलिफोन, आपली फोन फ्रिक्वेन्सी यांना रिस्पॉन्ड करेल, त्याच्याद्वारे कम्युनिकेट करेल.
हम्म. हो. ओके.
हे जर आपण विधान सत्य मानलं तर evm हॅक होऊ शकत नाही.
हम्म. पण याचा कुठलाही पुरावा आतापर्यंत इलेक्शन कमिशनने किंवा सुप्रीम कोर्टाने सादर सुप्रीम कोर्टात सादर झालेला नाहीये. म्हणजे त्याचा अद्यापपर्यंत लोकांना त्याची खात्री वाटावी अशी कुठलीही एखादी बाब जी आहे ती इलेक्शन कमिशनने सादर केलेली नाहीये लोकांसमोर.
नाही, इलेक्शन कमिशनचं सांगणं किंवा त्यांचं ॲफिडेव्हिट याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट सादर झालेली नाही.
हम्म. हम्म.
त्यांची जी टेक्निकल कमिटी आहे, एक्सपर्ट्स कमिटी, ते ती सुद्धा गमतीशीर फॉर्म झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यांनी मशीन तयार केलं आणि तयार म्हणजे डिझाईन केलं आणि तयार करून घेतलं तेच त्या एक्सपर्ट कमिटीवरती आहेत आणि तेच सांगतात की हे सगळं बरोबर आहे.
हम्म. अच्छा.
त्याच्यामध्ये ज्याला आपण इंडिपेंडंट ऑडिट म्हणतो तसं ऑडिट झालेलं नाही. त्यामुळे
म्हणजे थर्ड पार्टीने हे अद्याप चेकच केलेलं नाहीये की evm हॅक होऊ शकतं किंवा शकत नाही.
माझ्या तरी वाचनात आणि इलेक्शन कमिशनच्याही साईटवर कुठेही असं थर्ड पार्टी ऑडिट आणि त्याचे निकाल दिसत नाहीत, आजपर्यंत दिसत नाहीत.
मग अच्छा, मग मला आता खूप जो महत्वाचा प्रश्न आहे की जो अनेक लोकांना पडलाय की evm समजा हॅक होत नाही असं आपण इलेक्शन कमिशनने म्हटलंय म्हणून ग्राह्य धरू तात्पुरतं, तर मग इलेक्शन कमिशननी सॉरी evm जे आहे ते मॅनिप्युलेट केलं जाऊ शकतं का? एका विशिष्ट पक्षाला अधिकची मतं मिळवण्यासाठी त्याचा उपयोग तांत्रिकदृष्ट्या केला जाऊ शकतो का? आणि ते पर्याय कुठले आहेत?
पर्याय याच्यामध्ये अनेक टेक्निकल पॉसिबिलिटीज म्हणून सांगायच्या तर अनेक आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक मी तुम्हाला जसं आत्ता सांगितलं की सिम्बल लोडिंग युनिटमधनं नुसते उमेदवारांची चिन्ह आणि हे एवढंच अपलोड न करता त्याच्यामध्ये मतदानाची तारीख आणि एका विशिष्ट वेळ ज्याच्यानंतर त्या दिवशी तो विचित्र वागायला लागेल आणि त्या विचित्र वागताना एक खालती आणखीन एक नंबर, त्या नंबरवरच्या उमेदवाराला तो दर दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं काय जे असेल ते मत देईल, अशा प्रकारे प्रोग्राम लिहिलेला असू शकतो.
हम्म. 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 हम्म.
किंवा डबल साइडेड थर्मल प्रिंटर्स मिळतात, ज्याच्या ज्याच्यामध्ये दोन कागदाच्या दोन्ही बाजूला प्रिंटिंग होऊ शकतं.
म्हणजे काय? हम्म.
उमेदवार बाहेरच्या म्हणजे बाहेरनं बघणाऱ्याला एक बाजू दिसते आणि मागच्या बाजू दिसत नाही.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये मागची बाजू जी आहे तिच्यावरती वेगळं छापलेलं असू शकतं.
हम्म.
हे सगळे कठीण आहेत. मी तुम्हाला फक्त पॉसिबिलिटीज सांगतोय, हे होतं असं माझं म्हणणं नाही.
हो हो हो. हम्म.
तुम्ही विचारलं म्हणून मी पॉसिबिलिटीज सांगतो.
हो हो हो.
दुसरी पॉसिबिलिटी अशी पण आहे की थर्मल प्रिंटर असेही मिळतात की जे एका वेळी दोन बाजूंनी प्रिंट करतात. म्हणजे असा प्रिंटर जर ठेवलेला असेल तर एक कागद या बाजूला बाहेर येतो आणि एक कागद या बाजूला बाहेर येतो आणि तो दोन वेगळ्या गोष्टी छापू शकतो.
हम्म. हम्म. ओके. हम्म हम्म हम्म.
आता अशा प्रकारचा जर प्रिंटर वापरला असेल आणि इकडची जी स्लिप बाहेर येते ती मतदाराला दिसली आहे पण ही दिसलेलीच नाहीये आणि ज्याच्यावरती वेगळंच छापलं गेलंय आणि ही एका वेगळ्या बॉक्समध्ये पडली आहे, शक्यता अनेक आहेत.
हम्म. ओके.
या शक्यतांचं निरसन करण्याचे मार्ग अतिशय सोपे आहेत. ते का वापरले जात नाहीत हे मला माहिती नाही, परंतु सगळ्यात सोपा मार्ग असा आहे की जनतेला डेमॉन्स्ट्रेशन देण्याच्या ऐवजी ही मशीन्स उघडी करून दाखवा.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, हे व्हीव्हीपॅट असं आहे, बंद केलं की असं दिसतं, उघडलं की असं दिसतं.
हम्म.
ह्याच्यात दोन कंपार्टमेंट नाही, त्याच्यामधला प्रिंटर दोन बाजूला छापत नाही, ह्याच्यामधला प्रिंटर कागदाच्या दोन साईडला छापत नाही.
हम्म.
करून दाखवा.
हम्म.
हे होत नाही हे मी म्हणतो म्हणून तुम्ही मान्य करा, हे भूमिका चुकीची आहे.
हम्म.
याचं कारण असं की देश हा राजकीय पक्षांचा समुच्चय नसतो, देश हा लोकांचा समुच्चय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इलेक्शन कमिशन हे राजकीय पक्षांना उत्तरदायी नाही, ते लोकांना उत्तरदायी आहे.
हम्म.
त्यांनी हितसंबंधांचं रक्षण कोणाच्या करायचंय? लोकांच्या करायचंय, राजकीय पक्षांच्या नाही.
हम्म.
मग ते कुठलेही पक्ष असो, त्यांनी काही फरक पडत नाही.
हम्म.
लोकांच्या मताचं रक्षण करणं हेच इलेक्शन कमिशनचं काम आहे.
हम्म.
त्यासाठी ते पगार घेतात आणि तो पगार ते लोकांनी दिलेल्या टॅक्समधनंच घेतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्या कर्तव्यनिष्ठा आणि राष्ट्रनिष्ठा यांची जर कसोटी लावायची असेल तर ते लोकांना किती कॉन्फिडन्स देऊ शकतात, लोकांमध्ये ही भूमिका मांडू शकतात का आणि लोकांना हे पटवून देऊ शकतात का की आम्ही जे करतो आहे ते प्रामाणिकपणे, ट्रान्सपरंट आणि निर्दोष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जर लोकांना हे वाटत नसेल तर यांनी कितीही घसाफोड केली तरी त्याला अर्थ राहत नाही.
माझा अजून एक प्रश्न आहे की तुम्ही जे म्हणालात की अजून काही वेज, आता तुम्ही दोन प्रकार सांगितले, एक एस एल चा प्रकार सांगितला आणि एक प्रोग्रामिंगचा प्रकार सांगितला दुसरा, की ज्याच्याद्वारे डबल प्रिंटिंग होऊ शकतं. याच्यापेक्षा अजून काही वेगळे पर्याय असतात?
हो, असू शकतात ना. जर तुम्ही कंट्रोल, कसं आहे की हे मी गेल्या सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर तेवीस पासून सांगतोय की ही जी व्हीव्हीपॅट, कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट ह्या सगळ्या गोष्टी आहेत, यांना इलेक्ट्रॉनिक पेअरिंग नाही.
हम्म. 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 अच्छा.
इलेक्ट्रॉनिक पेअरिंगचं साधं उदाहरण म्हणजे तुम्ही घरी जाता, तुमच्या घरी ब्लूटूथ स्पीकर आहे, तुम्हाला फोनवरचं गाणं ऐकायचं आहे, तुम्ही फ्लो फोन त्याला पेअर करता.
हम्म. हम्म.
तुमचा फोन जर पेअर्ड असेल आणि मी तुमच्या घरात आलो आणि मी म्हटलं मला पण गाणं ऐकायचं, माझा फोन पेअर होईल का?
हम्म. नाही.
नाही होत. तुमचा फोन जोपर्यंत पेअर्ड आहे तोपर्यंत माझा फोन पेअर होत नाही.
हम्म.
हे इलेक्ट्रॉनिक पेअरिंग आपण रोज वापरतो.
हम्म. हो.
यांनी ब्लूटूथनी कनेक्ट करावं असं माझं म्हणणं नाहीये, पण पेअरिंगचं टेक्निक वापरणाऱ्या ज्या चिप्स आहेत त्या चिप्स वापरून वायर्ड तुम्ही नाहीतरी जोडताच ना हे दोन डिव्हाइस एकमेकांना, तर ज्या दिवशी जोडता त्या दिवशी ह्या तीन डिव्हाइसेसचं पेअरिंग करा.
हम्म.
म्हणजे मग तुम्हाला ह्यातला एकच कुठला तरी डिव्हाइस बदलता येणार नाही किंवा दोन डिव्हाइस बदलता येणार नाहीत.
हम्म.
समजा व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिट मी दोन्ही बदलली, कसं आहे की स्पेअर युनिट्स आहेत ही असायलाच लागतील ना.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढे मतदार म्हणजे बूथ्स आहेत तेवढीच युनिट्स ठेवली आणि एक जरी युनिट खराब झालं तर काय करणार?
हम्म.
तुम्हाला स्पेअर युनिट ठेवणं आवश्यकच आहे, पण त्याचा गैरवापर झाला असला तर, आणि मग जर व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिट दोन्ही बदलले गेली तर, तर ते त्यावेळच्या बॅलेट युनिटला पेअर जर तुम्ही केलं असेल तर त्याचा पुरावा देता येतो ना की बघा हे आम्ही बदललं नाहीये, हे आम्ही लावून दाखवलं, हे पेअर झालंय आता.
हो. हम्म. म्हणजे आत्ताचं जे मशीन आहे ते ब्लूटूथने किंवा इंटरनेटने कुठल्याच पद्धतीने कनेक्ट होत नाही.
किंवा
म्हणजे समजा जर व्हर्च्युअली कनेक्ट जर करायचं असेल तर होत नाही.
नाही नाही
अच्छा, मला माझा दुसरा प्रश्न आहे की मग अशा वेळेला प्री प्रोग्रॅमिंग याच्यामध्ये शक्य असतं का समजा, आणि ते मास लेवलला केलं जाऊ शकतं का? आता उत्तर काय देत आहेत ते की बघा आता अख्ख्या राज्यभर इलेक्शन्स होत आहेत, तर जर समजा मॅन्युप्युलेट करायचे असतील इलेक्शन तर तुम्हाला इतक्या एकाच वेळेला एवढ्या दहा लाख वीस लाख मशीन ज्या आहेत त्या मॅन्युप्युलेट कराव्या लागतील. मग is it possible की इतक्या मोठ्या प्रमाणावरती मॅन्युप्युलेट एकाच वेळेला केलं जाऊ शकतं?
थिओरेटिकली हो. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं की व्हीव्हीपॅटमध्ये जो प्रोग्राम आहे तो जर असा लिहिलेला असेल की तो एस एल यू मधला हा असा डेटा, म्हणजे सगळ्यात सोपं त्यातला मार्ग हा आहे, एस एल यू मधनं डेटा घालताना तारीख वेळ घाला आणि खालती एक क्रमांक घाला, त्या क्रमांकाच्या उमेदवाराला दर चौथं मत पडेल असा जर प्रोग्राम लिहिलेला असेल त्या दिवशीच पडेल, आधी पडणार नाही नंतरही पडणार नाही.
हम्म. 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 अच्छा.
तर तर हे जे मॅनिप्युलेशन आहे हे एका दहा बाय दहाच्या खोलीत बसून करता येईल.
हम्म.
कारण कसं आहे, एस एल यू मधला डेटा जो आहे तो इलेक्शन कमिशनच्या वेब सर्व्हर वरनं डाउनलोड होतो.
हो.
वेब सर्व्हर ऍक्सेस कर ऍक्सेस ज्याला आहे ती म्हणजे जो फील्डवर इंजिनियर आहे त्याला हे माहिती असण्याचं कारणच नाही, त्याला काहीच माहिती नसेल.
हम्म. हम्म.
पण वेब सर्व्हरचा ऍक्सेस ज्याला आहे तो प्रत्येक ठिकाणी जाऊन एवढ्या दोनच गोष्टी ऍड करू शकतो ना, झालं ना. तुम्हाला कितीही करता येईल. म्हणजे थिओरेटिकल उत्तर हो, हे होऊ शकतं, दहा बाय दहाच्या खोलीत होऊ शकतं.
हम्म.